अजित पवारांच्या पुतण्यानं ठरवलं बारामतीत कोणाचा प्रचार. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर आता शरद पवार आणि अजित पवार गटाकडून बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रतिष्ठेची करण्यात आली. बारामती मतदारसंघात काही करून पवार कुटुंबियांचा पराभव करायचा असा विडा भाजपने फार पूर्वीच उचलला होता. अजित पवार हे देखील भाजपसोबत गेल्यानं बारामतीची लढाई सुप्रिया सुळे यांच्यासाठी कधी नव्हे इतकी अवघड असेल. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बारामतीमध्ये अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या रिंगणात उतरू शकतात अशी जोरदार चर्चा आहे. मात्र अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी ही शक्यता फेटाळून लावले. सुनेत्रा काकी बारामतीमधून सुप्रिया ताईंच्या विरोधात उतरतील असं वाटत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. युगेंद्र पवार यांनी बुधवारी शरद पवार गटाच्या बारामतीतील कार्यालयाला भेट दिली. ते या ठिकाणी येण्यापूर्वी युगेंद्र पवार शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा होती, परंतु मी या ठिकाणी पक्ष कार्यालय पाहण्यासाठी आलो असल्याचं युगेंद्र पवार यांनी म्हटलंय. माझ्या या ठिकाणी येण्याची इतकी चर्चा होईल असं वाटलं नव्हतं. पूर्वीपासून मी बारामतीमध्ये काम करतोय. आज मी पक्ष कार्यालयाला फक्त भेट देण्यासाठी आलोय. मी 4 दिवस बारामतीत असतो. मुंबईला जाण्यापूर्वी या ठिकाणी यावं असं मला वाटल्यानं मी पक्षाच्या कार्यालयात आलो, परंतु माझ्या बारामतीमधील मित्रांनी या ठिकाणी गर्दी केल्याचं युगेंद्र पवार यांनी सांगितलं. सध्याचं राजकारण चांगलं नाही, हे सर्व पाहून वाईट वाटतं. हे राजकारण मला अजिबात आवडत नाही. शेवटी हे माझं कुटुंब आहे, राजकारण हा वेगळा विषय आहे. हे सगळं घडायला नको होतं. मी बारामतीमध्ये साहेब सांगतील त्या उमेदवारासाठी प्रचार करेन. या सगळ्यात माझी अडचण होते. सुनेत्रा काकी ताईंच्या विरोधात लढतील असं मला वाटत नाही. मी कोणाचा विरोध करायचा नाही म्हणून नव्हे, तर शरद पवार साहेबांना साथ देण्यासाठी आलोय असं युगेंद्र पवार यांनी म्हटलंय.